आज आपल्या गणेश माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने मतदार जनजागृती स्वीप उपक्रमाअंतर्गत मतदारांना मतदान करण्यासाठी या ठिकाणी रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या रांगोळी स्पर्धेमध्ये पाचवी ते दहावीच्या सर्व मुलींनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला होता. त्याच्यामधून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक या ठिकाणी काढलेले आहेत. सर्वप्रथम मुलींना या ठिकाणी विनंती आहे की रांगोळी पाहून घ्यायची. बघून घ्या रांगोळी मुलींनी.
घाई करू नका ना, सावकाश जा ना. घाई करू नका, सावकाश. चला, चला लवकर.
मुलींनी वरांड्यामध्ये उभं राहायचं लाईनीमध्ये. विधानसभा निवडणूक 2024 या निवडणुकीच्या मतदार जनजागृतीसाठी भारतीय निवडणूक आयोगाच्या मार्फत जो काही स्वीप उपक्रम राबवला जात आहे, त्या स्वीप उपक्रमाअंतर्गत या ठिकाणी आपण मतदारांना जागृत करण्यासाठी रांगोळीच्या माध्यमातून या ठिकाणी मतदार जनजागृती उपक्रम या ठिकाणी ठेवलेला होता. तर या रांगोळी स्पर्धेमध्ये स्वीपचा लोगो काढणाऱ्या ज्या काही मुली आहेत त्यांचा प्रथम क्रमांक या ठिकाणी आलेला आहे.
यामध्ये किरण गुंगासे, तारुक तेजस्विनी आणि पायल गुंगासे या तिघी जणींनी मिळून ही रांगोळी काढलेली होती. आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री सोनवणे सर यांना मी अशी विनंती करतो की या मुलींचा या ठिकाणी सत्कार करावा.
या पुढे तिघी जण.
तिथंच आहे राधे.
बरं, हा, थांबा.
तिथंच ते.
यानंतर दुसरा नंबर.